तू तर काल बोलणार नव्हती ना मला.
डिस्टर्ब होईल तुला फोनने, उगाच दे इकडे फोन मला. की मला थोडं बरं नाही आहे, त्यामुळे खूप जास्त विकनेस वगैरे आलेला आहे आणि मला बरं पण नाही वाटत. ऋषी ना वरती आला आणि काय कुठं नाही करतो काय.
What a hell of a view. I feel good, you look great.
Hey guys, good morning and welcome to our new vlog. तर आता माझी आंघोळ झालेली आहे आणि आता मला थोडीशी तयारी करायची आहे, कारण की ना थंडीमध्ये फेस आहे ना खूप जास्त ड्राय ड्राय पडून जातो ना, त्यामुळे मॉइश्चरायझर लावायचं कधीच स्किप नाही करावं लागत मला तर नाही, कारण की माझी स्किन आहे ना खूप जास्त ड्राय आहे, त्यामुळे ना मला मॉइश्चरायझर कंपल्सरी लावावं लागतं, भले ते समर असो, विंटर असो किंवा मग रेनी सीझन असो, लावावंच लागतं. तर आता ना सर्वात आधी तर मी लिप्स स्क्रब करणार आहे, कारण की हे थंडीमुळे ना खूप जास्त लिप्स फाटतात आणि त्याच्यावर आहे ना अशी व्हाईट लेअर येऊन जाते, त्यामुळे ना एकदम नॅचरल कलर आहे ना उडून जातो आणि असे व्हाईट व्हाईट दिसतात लिप्स, इतकं विचित्र दिसते ना, असं वाटतं आपण खूप दिवसांच्या आजारी ते लिप्स तसे असले की. तर लिप्स स्क्रब करते. तर आता मस्तपैकी स्क्रब केलेलं आहे, त्यामुळे ना असे मस्त असे पिंक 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 दिसत आहे लिप्स. व्हाईट व्हाईट जे येतं ना आपल्या लिप्सवरचं ते सर्व चाललं जातं त्याच्याने. आता त्यानंतर मी ॲलोवेरा जेल अप्लाय करते, ज्याने की काय होतं आपल्या थंडीमध्ये जेवढी पण स्किन डॅमेज होते ना ते सर्व रिकवर होत राहतं. डेला पण लावू शकता आणि नाईटला सुद्धा लावू शकता. ॲलोवेरा जेल नंतर मस्तपैकी मॉइश्चरायझर लावते खूप सारं, कारण की थंडीमध्ये ना मॉइश्चरायझर खूप इम्पॉर्टंट राहतं, बिलकुल कंजूसी नाही करायची मॉइश्चरायझर लावायमध्ये. तर आता मी तयार झालेले आहे आणि आता मी लगेच वरती जाते, कारण की आम्हाला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे आणि खूप जास्त भूकसुद्धा लागलेली आहे. आज आहे ना उठायला पण लेट झालं होतं आणि आवरायला पण लेट झाले थोडं. आणि ऋषी ते उठलेला आहे पण नुसता फोन बघत बसलाय.
काय करू आता?
रात्री किती वाजेपर्यंत जागे होतास तू?
तीन चार वाजेपर्यंत.
काय करत होतास?
झोपच आली नाही मला.
हम्म.
आता झोप घेणार मी फुल वसूल.
अरे किती झोपतोस रे बाबा, उठ उठ चल. आज काय बनवायचं तुझ्यासाठी स्पेशल?
हम्म.
आज भेंडी फ्राय करू का आपल्याला तसं तोंडी लावायला?
मला अजून भूक पण नाही, मी थोडं लेट जेवणार आहे. मला पहिले झोप घ्यायची आहे एकदा. आज जरा आराम करू.
फोन घेऊन जाते मग मी तुझ्या वरती.
हा, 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 मी करतो.
हा घेऊन जाते ना.
नाही नाही करतो मी थोड्या वेळाने.
अरे नाही, डिस्टर्ब होईल तुला उगाच.
आणि तू तर काल बोलणार नव्हती ना मला.
हम्म म्हटलं जाऊ दे, केलं माफ.
काल तर बोलणार नव्हती ना. मी पण नव्हतो बोलणार तुझ्या पण.
आय ग.
कशाला माफ केलं पळवरती.
अरे डिस्टर्ब होईल तुला फोनने, उगाच दे इकडे फोन मला. जाऊ दे जाऊ दे, देऊन टाक फोन मला इकडे.
नाही. नाही.
मी तुला डिस्टर्ब नाही होऊ देणार, बिलकुल नाही होऊ देणार. दे फोन.
हम्म.
बघ भामट नुसता फोन बघणार आहे, मला माहिती ना कसला झोपतो.
नाही, खरं झोपणार बघ.
नाही झोपणारस तू, नुसता फोन बघशील.
थोड्या वेळाने, थोड्या वेळाने.
जर फोन तुझ्या जवळ असला ना फोनच बघशील तू.
नाही.
आणि कार्टून सारखं एवढी हुडी का घालून झोपलायस तू?
थंडी किती वाजती?
आज काहीच थंडी नाही उलट. तर आता आले मी वरती आणि आमचा स्कुबा बा कसा बघतोय. स्कुबा दरवाजा वाजला की ती पहिले बघती कोण आलंय नेमकं. कुठं चालला रे? ए कुठं चालला रे स्कुब्या?
घेतलं बाय माझं हे ओढून.
हे तुमचं तुटलं.
तिनं ओढलं ना.
ए स्कूबे, कस काय तोडला ग? हा डुक्कर पाहतं का, पाहतं का ते वरती पाहतं का ढम्या? तर आज आमच्या घरी बनणार आहे फोडणीचं वरण, वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी आणि पोळी आणि भात. तर त्यासाठी सर्वात आधी मी कांदा टमाट्याची पेस्ट काढून घेते आणि मी म्हणजे आम्ही वेगवेगळ्या प्रकारे वरण करत राहतो, जसं आम्हाला खायचं असेल तसं. तर आज थोडंसं भारी खावं वाटत होतं म्हणून आज पूर्ण पेस्ट वगैरे काढून मस्तपैकी वरण करणार आहे. तर सर्वात आधी ना वरणाला मस्तपैकी ना घोटून घेते मी, कारण असं प्लेन असलं ना की मग वरण भारी लागतं. तर आता या ठिकाणी वरण होतंय आणि इकडे पण पोळ्या चालू आहे आणि आता मला भात लावायचा आहे. आता आम्ही जेवायला घेतलेले आहे वरण भात, पोळी, वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी.
आणि त्या स्कूबीला पण द्या ना बिचारी काहीतरी कशी बघ.
अरे ती खाती ना, पोळी खाती ती, बघ ना खाती, आता खात होती, आता झालं असेल तिचं.
नाही का?
पाहते चपट. चल जेवण कर ना.
कुठले आहे भात ग?
डीमार्ट मधून नव्हतं का आणलं आपण?
किती छान आहे ना, खायला पण छान लागतो.
हम्म तर आम्ही पर्शियन कॅटचा साऊंड लावला ना तर स्कूबी लगेच त्या टीव्ही जवळ जाऊन बसली. काय फास्ट गेली ना ती त्याच्याजवळ.
दिसत असेल का चित्र?
मग चित्र पाहत असेल ना.
का बरं नाही मग त्याच्यावर
चालली शोधती बर का ती, कुठून येतोय नेमका आवाज. दुसरे काट चला.
आवाजाची दिशा कळत.
हम्म हम्म लावते. अरे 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 चढली ती, चढली चढली टीव्हीवर चढली, टीव्हीवर चढली.
उभे
अरे बाप, अरे नाही, बंद कर
आता मागं उडी मारून.
इकडे
बंद कर, टीव्ही पाडाल टीव्ही पाडाल. अरे खाली होय. अरे कशी बघती ती, माग बघती ती टीव्हीच्या माग आहे का?
डॉग साऊंड
ओ
स्कूबी काढ रे आवाज.
स्कूबी काढते आवाज.
दुसरीकडे चालली नाही.
नाही रे. कुठे गेली? तर आता इथे बसून मी व्हिडिओ एडिट करत होते. स्कूबी नुसती माझ्या पायाच्या इकडून तिकडून इकडून तिकडून जाते, काय करते तिचं तिलाच माहिती. स्कूबी, ए स्कूबी, स्कूबी बघणारच नाही, इतकी भामटी ना. सावली पडत असेल ना, आता याची लाईट लावलेला आहे ना मी, त्याची सावली पडत असेल ना तर तेच बघते. तर आता मी ब्लॉग एडिट करत होते आणि थोडं झोपले पण होते, कारण की मी तुम्हाला सांगितलं कालच्याच ब्लॉगमध्ये की मला थोडं बरं नाही आहे त्यामुळे. आणि आताच आहे ना हर्षदने मला इथे कॅडबरी पण आणून दिली, त्यांच्यासाठी पण त्याने काहीतरी खायला आणलंय. तर मी ते पेढे वगैरे काही खात नाही, त्याच्यामुळे मला ही कॅडबरी आणून दिली त्याने. तर आता ऋषी गेलाय बाहेर फिरण्यासाठी आणि मला आहे ना बिलकुल इंटरेस्ट नव्हता बाहेर फिरायला जायला, कारण की मला खूप जास्त विकनेस वगैरे आलेला आहे आणि मला बरं पण नाही वाटत आहे, त्यामुळे मी घरीच थांबले आणि घरी बसून आहे ना मी आशिकी टू मूवी बघणार आहे. मी खूप दिवस झाले तो मूवीज बघितलेला नाही, म्हणजे मूवीज बघितलेलं नाही मी आतापर्यंत तरी तो मूवी बघितलेला नाही, तर तो तरी बघेल, नाही तर मग एक हॉटस्टारवर एक मस्तपैकी सिरीज आलेली आहे ती तरी बघते. खूप दिवसांनंतर मी आता लॅपटॉप लावलेले आहे आणि आता लॅपटॉपवरच मी मूवी नाही तर सिरियल बघणार. अरे लॅपटॉपमध्ये काय झालं ना काहीच कळत नाही. मस्त म्हटलं की आता पिक्चर बघूयात आणि ते ओपनच होत नाही. हे काय फिरत बसलंय ना काही कळत पण नाही. तर आज पूर्ण दिवस मी घरीच आहे म्हणून मग मी विचार केला की अरे आपण फेसची थोडीशी स्किन केअर करूयात, त्यामुळे मग मी आता मस्तपैकी फेस वॉश केलेला आहे आणि आता वाफ घेणार आहे. तर आता वाफ घेतलेली आहे, आता मी फेस पॅक लावणार आहे. वाफ घेऊन फेस पॅक लावण्याचे फायदे काय असतात माहिती का? जेव्हा आपण वाफ घेतो ना तेव्हा पोर्स आहेत ना आपले थोडे मोठे होतात, म्हणजे त्यामध्ये एक खूप छान अशी कॅपॅसिटी येते की आपण जे पण फेस मास्क लावतोय किंवा स्क्रब वगैरे करतोय ते डीपली होतं. जर आता मी फेस पॅक लावतोय ना तर ते डीपली अब्झॉर्ब होतं माझ्या स्किनमध्ये आणि त्याचा इफेक्ट लवकर येतो आणि चांगला येतो. या ठिकाणी मी फेस पॅक पावडर घेतलेली, तुम्ही कोणती पण यूज करू शकता, तुम्हाला जी पण आवडते ती. मी ते वाईल्ड टर्मरिकची वगैरे घेतलेली आहे, थोडंसं टॅनिंग वगैरे झाली ना मला त्यासाठी मी ही घेतली आहे. तर यामध्ये ना मी थोडंसं मुलतानी माती सुद्धा ऍड करणार आहे. आता यात ॲलोवेरा जेल सुद्धा टाकलेलं आहे आणि त्यानंतर आता रोज वॉटर टाकून आहे ना मस्तपैकी पेस्ट बनवून घेणार त्याची. इथे फेस पॅक बनवलेला आहे आणि आता मी फेसला सुद्धा अप्लाय करते आणि सिरियसली याचा रिझल्ट आहे ना खूप मस्त येतात. ऋषी पण आलाय घरी आणि त्याने ना मस्तपैकी एअरपॉड्स काय बोलतात त्याला, एअरफोन बोलतात, एअरफोन घेऊन आलेला आहे जे की आपल्या आयफोनला सुद्धा कनेक्ट होतात.
इयरफोन. हे हे ॲलोवेरा जेल आहे नॅचरल, म्हणजे कशाला यूज करायचं आहे?
मला खूप दिवसांचं पाहिजे होतं फेसला.
Reno its numerous benefits in skin.
Aloe vera gel आहे ते, हा ते रोजमेरी एसेन्शियल ऑइल आहे.
असं लिक्विड वालं. आणि हे काय आहे? इसेन्शियल ऑइल आहे. हे मिक्स करायचं का याच्यात?
हा
अरे वा, किती भारी भारी प्रोडक्ट येत आहे का तुला प्रमोशनसाठी? अख्खे मी तर म्हणतो कमीत कमी आपल्या ह्या कप्प्यातच दीड एक लाखाचे प्रोडक्ट असतील ना पूर्ण.
हा ए thank you, माझ्यासाठी आणलं ना, धन्यवाद.
हो बस दे आता, झालं आता.
तुला एअरपॉड घे ना तू मस्त भारीवाले.
नको देते बरं आहे मला घरी वगैरे
नाही रे मला हे लय आवडतं, मला ते एअरपॉड नाही आवडत.
हा ना, पण मग तू तुला जेव्हा काम पडेल तेव्हा तू वापरत जा, मला जेव्हा काम पडेल तेव्हा.
हा मला फक्त एडिटिंगला लागतं, बाकी मी नाही यूज करत ते.
चला आता मी चाललो गच्चीवर. हर्षद ते काय करताय बघतो. आणि तू काय रिका गेले आणि अरे यार निघालं स्टिकर.
गेले ते ट्युशनला. हा लावलं का?
हो आणि हे बघ सिंह
वा, बाहेर गेला ना काहीतरी नवीन काहीतरी कुटाने करूनच आणतो तो. सिंह लावून आणलेला आहे आता. आता किती दिवस राहील तो तसा?
दोन तीन दिवस
फक्त दोन तीन दिवस.
निघून जाईल तो नंतर. हे काय असं असं आताच निघतोय.
अरे यार. तर मी फेस मास्क वगैरे रिमूव्ह केला, त्यानंतर मस्तपैकी खूप सारं मॉइश्चरायझर लावलं, कारण की ड्राय नको पडायला स्किन, थंडी चालू आहे एकतर, संध्याकाळच्या स्वयंपाकाला लावावं लागणार आहे. आणि मेन म्हणजे ना आज घरात काहीच नाही, त्यामुळे माझं डोकंच काम करत नाही की काय बनवायचं जेवायला. स्वयंपाक बनवायचा कंटाळा नाही येत, पण ते विचार करायचा कंटाळा येतो की अरे यार बनवायचं काय आज. आणि एकतर काय झालं ना, मंडीत खूप दिवस झाले गेले नाही ना, त्यामुळे आता घरातल्या सर्व भाज्या संपलेल्या आहेत.
आता काय करावं काहीच कळत नाही. तर आता मी जेवायला घेतलेलं आहे. दुपारी जो मी भात आणि वरण बनवलं होतं ना, मी तेच खाते. ते उरलेलं होतं थोडंसं, पहिले खाते, नंतर विचार करत बसते की काय बनवू संध्याकाळी जेवायला. सोबतच मी टी व्ही सुद्धा बघते. आणि आमचं प्राईम व्हिडिओचं सबस्क्रिप्शन संपलंय ना, त्यामुळे टी व्हीवर पण काहीच बघायसारखं नाही. यूट्यूब चालतं फक्त आणि हॉटस्टार चालतं. आणि मी टी व्ही बघत होते ना, तितक्यात माझं लक्षच नाही, माझं पूर्ण फोनमध्ये आणि टी व्हीमध्ये लक्ष होतं. आणि नंतर लक्ष गेलं ना तर हे बघा, स्कूबी ना इथे मस्त माझ्या पायाजवळ येऊन झोपलेली आहे. इतकी भारी ना यार, एवढा क्यूट मस्त राहते ना ती, खूप भारी आहे. कशी बघते, कॅमेरा लावला की लगेच बघती. आणि ऋषी ना वरती आला आणि काय कुठं नाही करतोय काय माहिती, ती भेंडी पूर्ण कोळशासारखी काळी केली. खाणार आहेस का आता ती खरंच तू?
एक नंबर.
लागती चांगली? पूर्ण काळी काळी जळालेली लागत असेल ती, नाही का?
हमारी डिश कभी फेल नहीं जाती.
दोघंचे दोघं एवढे मन लावून ते कुकिंग चॅनल बघताय ना, पण दोघांपैकी एक काही बनवणार नाहीये.
नाही, इंटरेस्ट येतो ना, पण असं किती भारी वाटतं ते. मला पण असं जंगलात कुठे गेलो ना की मी तिथं कुकिंग करेन, मॅगी बनवेल.
हा, तुला गरम पाणी सुद्धा बनवता येत नाही नीट,
ते बनवायची काय गरज आहे?
ते सुद्धा बनवता येत नाही तुला, म्हणतो म्हणलं ना. ते तिकडं टीव्ही पण बघताय, मग मला तिकडे किचन मध्ये काही करमत नव्हतं म्हणून मी मला भेंडी कापायची होती ना, तर ते इथं घेऊन आले. आता जेवण पण झालेलं आहे, स्किन केअर पण झाले आणि आता वेळ झाली झोपायची. तर आपला व्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला व्लॉग आवडला असेल. व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
It all on tap. I'm loving your vibe, always have your back. We like all the same.